हां.
आजोबा होते का?
हां.
माझे आजोबा. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ आणि आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि सकाळ सकाळच मी शेताकडे आलो आहे, फ्रेश वाटतंय एकदम. पाऊस पण बंद झालेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे श्रावण महिना पण संपलेला आहे. आणि आता सकाळी सकाळी आलो आहे बघा, ही तुरी आता माझ्या खांद्याला लागते ते बघा, आहे का नाही? मस्त आलेत ना तुरी. दोन खोडण्या झाल्यात तरी एवढी उंच आलेली आहे तूर. आणि ह्याचा म्हणजे हे पण वाढलेलं आहे बघा, खोडल्यामुळं कसं झालं, दाट झालेली आहे तुरी. तर मस्त वाटत आहे एकदम. आणि आता सकाळी येण्याचं कारण म्हणजे सोयाबीनचं जे आहे ते पीक पाणी ॲप सकाळी जरा चांगलं चालायला आहे म्हणून करायला आलो होतो आणि झालं आहे. म्हणजे तीन म्हणजे घरातील तीन सदस्याच्या नावावर गट असल्यामुळे तिन्हीचे पण आज पूर्ण झाले. बरेच दिवस झटत होतो, आज चाललं थोडा थोडा थोडंसं त्याने घेतलं लोड, पण तरी पण झाले आणि नोंदणी झालेली आहे पिकाची, त्याच्यामुळे ते एक टेन्शन आता गेलं. आणि आता मस्तपैकी जाऊन आजचा दिवस फुल एन्जॉय करूयात. आता हे उडीद काढायला आलाय आणि हे बघायला आता म्हणजे काढण्यासाठी लेबर आले होते बघायला. हे बघा तुरी, आता उडीद जे आहे ते उडीद दिसेना सुद्धा झालं ह्याच्यामध्ये. हे बघा उडीद सुद्धा काढायला आलेच तसं, पण तुरी एकदम अशा म्हणजे मस्त एकदम बघा, खोडणी केल्याचा फायदा झालेला आहे हा. आता आकाश निरभ्र दिसत आहे. निरभ्र म्हणजे ढग आहेत पण पावसाचा काय अंदाज नाही. आणि आज बैल पोळा आहे, त्या निमित्ताने या म्हशी ज्या आहेत तर त्या आता धुवून घेऊया त्या ठिकाणी. त्याला म्हणायचं बेगड. काय म्हणायचं? हे लावायचं आता शिंगाला.
दोरी ओढ सावकाश, असं चिटकावायचं तिथे हो.
घेऊ का दुसरा कलर?
ती मूर्ती घाल अशी. ते बघू पदर इकडे.
हा.
आजोबा होते का?
हा.
माझे आजोबा बापू, तर ते काय करायचे माहिती आहे का?
हा. हा. हा.
एकच कलर आणायचे, एकच कलर आणायचे आणि इकडून एक लावायचा आणि पांढरा एक असा उलटा करून एक लावायचा, एकच कलर.
हा.
आता एवढे कलर आहे. दादू इंगुळ आणि इंगुळ का नका, राहू दे, राहू दे.
हा. राहू दे असं.
ह्यांना हे होत नाही दादू, हे जमत नाही ह्यांना.
हा.
उगा आजचे दिवस म्हणजे काय होतं माहिती आहे का? बस कर, खालून पण दे. आता रंगाचा मिळतो.
चल. इकडे इकडे.
आता पूर्वीसारखे काय बैल वगैरे काय राहिलेले नाहीत. तेवढीच अख्ख्या गावामध्ये जर म्हटलं तर एक साधारण एक 10 ते 12 जोड्या असतील बैलांच्या, तेवढेच. नाही तर पूर्वी कसं एकदा 4 वाजल्यापासून जे बैल मिरवायला सुरुवात व्हायची ते अक्षरशः म्हणजे संध्याकाळ व्हायची इतकी बैलं गावातली प्रत्येकाच्या घरी प्रत्येकाच्या दारात असायची. पण आता काय तेवढी बैलं वगैरे काय राहिलेली नाहीत. तेवढेच 4-5 बैलं जे काय राहिलेत तेवढेच मिरवतात आणि तेवढ्यावरच पोळा सण साजरा होतो. असो, आता यंत्र वगैरे आल्यामुळं आपल्याला शेती पण आधुनिक पद्धतीने करत असल्यामुळं आणि यंत्रावर थोडंसं लवकर फास्ट होत असल्यामुळं लोकांनी ते नाद त्याचा सोडून दिला आहे. तर अशा पद्धतीचा पोळा झाला आणि तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.